श्री गजानन हौसिंग सोसायटीत धाडसी चोरी, दीड लाख रुपये सोनेसह सव्वा लाख रुपये रोकड व मोटरसायकल लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या जेटीपी स्टॉप लागत असलेल्या श्री गजानन हौसिंग सोसायटी कॉलनीत धाडसी चोरी झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सलग दुसऱ्या वर्षी त्याच परिसरात त्याच पद्धतीने चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केली असून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. Shri Gajanan Colony Housing Society plot number तेवीस सुरेखा निवास येथील बँकेत प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनीत काम करणाऱ्या भूषण यशवंत बागुल यांच्या घरात धाडसी चोरी झाली असून ज्यात प्रामुख्याने संपूर्ण बागुल परिवार आपल्या आजीच्या दशक्रिया विधीसाठी लळिंग येथे गेले असता रात्री घरी उशिरा परतले. बारा वाजता घरी आल्यानंतर ते झोपेत असताना दोन चोरट्यांनी मागच्या बेडरूम मधील खिडकी काढून आत शिरकाव करून कपाटातून अठरा ग्रॅम नेकलेस, दहा ग्रॅमची चेन व इतर किरकोळ सोने असे एकूण अठ्ठावीस ग्रॅमचे सोने व एक लाख बारा हजार रुपये रोकड, त्याचबरोबर जाताना Hero Honda Shine M H अठरा बी वाय पंचवीस सहासष्ट ही दुचाकी देखील त्यांनी लंपास केली आहे. त्याचबरोबर समोर बाजूला असलेले प्लॉट नंबर सव्वीस एकविरा निवासी या ठिकाणी देखील चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या हाती काही न लागण्याने तेथून पसार झाले. तर याबाबत सदर घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पोलीस पथक मिलिंद बैसाने, शशी देवरे सह पोलीस पथक या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले. याबाबत घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी श्वान पथक देखील पाचारण करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने police constable Vilas Rokade, police constable Chandrashekhar Mali, चालक पोलीस कॉन्स्टेबल पिंजारी, श्वान जय असे पथक या ठिकाणी दाखल झाले. त्याचबरोबर ठसे तज्ज्ञांना देखील या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने A P I B M Kharat, police head constable Prakash Bhavsar, photographer Prashant Made पथकासह दाखल झाले. तर सदर परिसरात सलग दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने चोरट्यांनी या ठिकाणी एंट्री करत लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे सांगण्यात आले. तर नागरिकांनी पोलीस पथकाने गस्त वाढवावी अशी देखील मागणी केली आहे. तर सदर घटनेत दोन चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून पोलीस प्रशासन पुढील तपास करीत असल्याचे समजते.
Smell, smell, very good boy, शाबास. Smell fine. Smell, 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 शाबास. Smell, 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 smell.
मी शिवाजी बागुल. आम्ही या कॉलनीमध्ये रहिवासाला राहतो. आम्ही लळिंग इथं मूळचे राहणार आहेत. आमच्या आईचं निधन झाल्यामुळे आम्ही दशक्रिया विधीच्या कार्यक्रमासाठी तिकडे गेलो होतो आणि गेल्या दोन चार दिवसापासून आम्ही येत जात होतो, तिथं जाऊन येऊन करत होतो. आणि हा सोडावा म्हणा किंवा हा हे काहीतरी या ज्यांनी काल घरफोडी केली त्यांनी हा काहीतरी कोणाच्या मार्फत कसं काही केलं आणि त्यांनी रात्री सुमारे दोन वाजायला तर दोन वाजून दहा मिनिटाच्या वेळेस ते या आमच्या घरी आले. मागच्या खिडकी तोडून एक मोठ्या रॉडने आणि तिथून प्रवेश केला. प्रवेश करून आमचं अठ्ठावीस ग्रॅम सोनं आणि एक सव्वा लाख रुपये हे घरातनं काढून घेऊन गेले. आणि ते आणि एक two wheeler bike Honda Shine ही गाडी घेऊन ते इथून पसार झाले. तसेच आमच्या बाजूला जे राहणारे आहेत त्यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्यांचं सर्व लूक गाडी गेलेली आहे हे सुद्धा पोलीस प्रशासन यांनी चेक केलं. पोलिसांनी इथं आम्हाला भेट दिली आमच्या घरी. विनंती करायला या प्रसंगी मी की पोलिसांनी धाडसी निर्णय घ्यायचा आणि या प्रकारे जे होऊ राहिले आणि या कॉलनीतले लोक जे भयभीत झालेले आहे, आम्ही या कॉलनीत राहायचं का नाही राहायचं हा लोकांसमोर एक प्रश्न तयार झालेला आहे. आता काही घरं सोडायची, कारण या कॉलनीमध्ये वारंवार असे किस्से घडलेले आहेत. तर डिपार्टमेंटनी या संदर्भात कडक कारवाई करायला पाहिजे अशी आमच्या डिपार्टमेंटला कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी जीवितहानीसुद्धा होऊ शकते या प्रसंगी असं काही घडल्यास, हे डिपार्टमेंटने नोंद घ्यावी एवढी मी डिपार्टमेंटला विनंती करत आणि आम्हाला न्याय मिळावा ही मी या माध्यमातून एक मीडिया सोशल मीडिया त्यांच्या माध्यमातून मी विनंती करत की आम्हाला न्याय मिळावा.